गुणाम परमवीर पाटील दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते सगळं तर मग पाहूयात आजच्या काही ठरक्यामध्ये औरंगेब तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले धर्मवीर संभाजी महाराजांच्या करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी आबू आझमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीच केलं होतं आणि म्हणून त्यावेळे देखील हा वारंवार आबू आजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल नकल काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचं अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम पर मिटने वाला देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकी शंभू राजा था एकी एकोणसत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचे बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या कैद केलं के सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्मा आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे दा अबू आजमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर